विशाल सरांना मी इकडे जेव्हा आलो अ, त्यावेळेला त्यांना ओळखत नव्हतो. ते इकडेच बसायचे, खिडकीतच त्यांची जागा होती. अ, माझा का त्यांचा एवढा म्हणजे कॉन्टॅक्ट नव्हता अभ्यासाच्या बाबतीत, पण अ, जेवायला जाताना आम्ही सोबत जायचो कधी कधी. मग जाता येता थोडा बोलणं व्हायचं, मग ते कुठले काय, मग ते माहिती झालं. त्यांचा अभ्यासातला फोकस मी बघितला. ते एकदा येऊन बसले ना की ते पाठीमागं वळून बघायचं नाही कोणाचं काय चाललं आहे, त्यांचा त्यांचा अभ्यास करायचा. मग थोडासा त्यांचं अनुकरण करून आपण पण थोडा थोडा शिकत गेलो त्यांच्याकडून. काय अडलं तर त्यांना विचारलं, पण त्यांचे इंजिनिअरिंग क्षेत्र असल्यामुळं फक्त माहिती जाणून घेतली का काय असतं नक्की त्याच्यामध्ये. तर माझं त्या क्षेत्राचा आणि माझा काही संबंध नव्हता, बरं. फक्त मला नॉलेज पाहिजे एक बाहेरचा, जर कोणी आपल्याला विचारलं तर तो शब्द आपण कधी ऐकलाच नाही असं नको व्हायला, म्हणून मी त्यांच्याकडून काय काय जाणून घ्यायचो का काय त्यां ते बोलत असले की मी ऐकून घ्यायचो, कारण आपल्याला त्याच्यातलं माहितीच नाही, पण थोडाफार तरी आपल्याला ते नावं किंवा काही नॉलेज येईल त्याच्या बाबतीत. त्यांच्याकडून काही काही माहिती मी घेत राहायचो. अं, त्याच्यानंतर एकदा मला आठवते, आम्ही त्यांच्यासोबत तिकडे पार्टीला गेलो होतो डॅम्पवर. जाताना सगळं ते मॅनेजमेंट, आता सगळेच सांगतात ते मॅनेजमेंट खूप चांगला करतात, खरोखर त्यांनी सगळं केलं. घरची गाडी पण त्यांनी घेऊन आले होते तिकडे फोर व्हीलर, आणि जाताना सगळे गेले गेले आणि बोलतो गाडी कोण नेईल, मग मी सांगितलं ठीक आहे मी आहे, मी घेऊन जातो. मग आम्ही त्यांच्या त्या निमित्ताने त्यांच्या घरी गेलो, बसलो, पाणी बिणी पिला, बोललो घरच्यांशी, मग त्यांच्यासोबत पुन्हा इकडे आलो. अं, आणखीन मला जाता येता ते कधीतरी असं त्यांचं बोलायचं कधी पण माझ्याशी, अरे एक मार्कासाठी राहिलं, अरे इकडे अर्ध्यासाठी राहिलं, असं झालं तसं झालं. मग ते त्यांचं चालू असायचं, बोललो ठीक आहे सर ते होत राहील, आता प्रयत्न तर तुमचे चालूच आहेत. आणि एक दिवस तो आला आणि त्यांच्या तीन तीन पोस्ट निघाल्या, बरोबर. त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप अ, शुभेच्छा सर. अ, रेश्मा मॅडमबद्दल सांगायचं झालं तर आम्ही जिकडे अभ्यास करतो त्याच साईडला ते अभ्यास करतो, पण अ, मला जेव्हा तेव्हा बघतो ना तेव्हा ते मोबाईल वापरताना दिसतात, पण मला असं वाटतो त्यांचा स्कोअर कसा काय येतो, पण त्यांचा अभ्यास आहे, फोकस असतो त्यांचा. मोबाईल खूप वापरतात त्या, पण फोकस असतो, कारण बघा त्यांचा अभ्यास होता म्हणून तर रिझल्ट आहे. आलं का लक्षात? म्हणजे असं बाहेरून वरवर वाटतंय का मॅडमचा मोबाईलकडे जास्त लक्ष आहे, पण रिझल्ट दाखवत आहेत मॅडम. म्हणजे अ, त्यांचा कमी वेळ जरी असला ना तरी त्यांचा फोकस फोकस त्या अभ्यासावर खूप आहे. अ, मॅडमना सुद्धा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.